मंडळी, राज्यामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीचे निकाल हे अभूतपूर्व लागले. अपेक्षेपेक्षा जास्त यश हे महायुतीला मिळालं. आता वेळ आहे ती दिलेला शब्द पाळण्याची. संपूर्ण कर्जमाफी करू, सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देऊ, भावांतर योजना राबवू, शेतकरी सन्मान निधीचा निधी बारा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपये करू, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देऊ आणि पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदन रस्ते बांधू, असे अनेक आश्वासनं पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी महायुतीला सत्ता दिली. आता शेतकऱ्यांना दिलेलं वचन पूर्ण करण्याची वेळ पंतप्रधान नरेंद्र मोदीसह महायुतीचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचार सभांमध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देण्याचा आश्वासन दिले. त्यांच्या या आश्वासनाला सोयाबीन उत्पादकांनी साथ दिली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तातडीने बाजारात हस्तक्षेप करून सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देण्याचं जाहीर करून खरेदी करणं गरजेचं आहे. कारण बाजारात सध्या सोयाबीन केवळ चार हजार शंभर रुपयांनी विकलं जातं, म्हणजेच चार हजार शंभर रुपयाचा भाव मिळतोय. यामध्ये सोयाबीन उत्पादकाचं मरण होतं. शेतकऱ्यांनी पंतप्रधानाच्या आव्हानाला प्रतिसाद देत महायुतीला निवडून दिलं. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वेळ आहे, त्यांनी सोयाबीन उत्पादकांना दिलेल्या वचनाची पूर्तता करावी अशी अपेक्षा सध्या शेतकरी व्यक्त करतात. दुसरं महत्त्वाचं आश्वासन आहे सातबारा कोरा करण्याचं. संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन अनेकदा शेतकऱ्यांना देण्यात आलं होतं. प्रचार सभांमध्ये पंतप्रधानासह आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हे आश्वासन दिलं होतं. खरं तर कर्जमाफीची मागणी शेतकरी निवडणुकीच्या आधीपासूनच करत होते. मात्र लाडक्या बहिणीच्या भरोश्यावर निवडणुकीत उतरलेल्या महायुतीला निवडणूक जड जाताच कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलं. सत्ता असताना कर्जमाफी दिली नाही आणि आता आश्वासन देता असा प्रश्न शेतकरी विचारत होते. पण तरीही शेतकऱ्यांनी महायुतीला साथ दिली. आता महायुतीने शेतकऱ्यांना साथ देण्याची वेळ आली आहे. तसेच शेतीमालाच्या हमीभावाचे संलग्न वीस टक्के भावांतर योजना राबवण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं. आता कापूस, उडीद, मका, बाजरी या पिकाचे भाव हमी भावापेक्षा कमी आहेत. सरकारने तातडीने या शेतकऱ्यांना भावांतराचा फायदा द्यावा. शेतकरी सन्मान योजनेचा निधी म्हणजेच पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेतून सध्या शेतकऱ्यांना सहा सहा हजार प्रमाणे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात आणि ते वाढवून पंधरा हजार रुपये करू असं आश्वासन देखील देण्यात आलं आहे. आता हे आश्वासन देखील तातडीने पूर्ण करण्याची गरज आहे अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतात. त्यासोबत लाडक्या बहिणीला देखील आश्वासन देण्यात आलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येतात. ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करू असं आश्वासन देण्यात आलं. हे आश्वासन सरकारने स्था-, सरकार स्थापन झाल्यानंतर कधी पूर्ण होणार हे पाहावं लागणार. याशिवाय शेत रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पंचेचाळीस हजार गावामध्ये पांदन रस्ते बांधू असे शेतकऱ्यांना सांगण्यात आलं. आता ग्रामीण भागामध्ये शेत रस्त्याचा प्रश्न खूपच गंभीर बनला आहे.
तातडीने हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी शेतकऱ्यांची आहे. याशिवाय पंचवीस हजार रोजगार निर्मिती आणि दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्याचा देखील भाजपानं आश्वासन दिलं आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवत शेतकऱ्यांनी सत्ता दिली आहे. आता पंतप्रधान मोदी आणि राज्य सरकारचं कर्तव्य आहे की ते दिलेलं वचन पूर्ण करावं. सोयाबीन उत्पादकांना तातडीची गरज आहे ती मदतीची. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा हजार रुपये सोयाबीनला भाव देऊ असं आश्वासन दिलं. हे आश्वासन तातडीने पूर्ण करण्याची गरज आहे. म्हणजेच बाजारात सरकारने तातडीने हस्तक्षेप करण्याची आवश्यकता आहे. शेतकरी आजही चांगल्या भावाची अपेक्षा ठेवून आहेत. शेतकऱ्यांनी तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या, आता तुम्ही दिलेले वचन पूर्ण करा, एवढीच अपेक्षा शेतकरी व्यक्त करतात. आता शेतकऱ्याच्या अपेक्षेला धरून पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आश्वासन पूर्ती करणार का की केवळ शेतकऱ्यांना झुलवत ठेवणार, हे पुढच्या काळात कळेलच. पण निवडणुकीत आपल्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची आठवण सतत सत्ताधाऱ्यांना आम्ही सतत करून देऊ. तुम्ही यासाठी सरकारकडे मागणी लावा. पण तुम्हाला काय वाटतं? आता निवडणूक संपली, सत्ता आली, त्यामुळे महायुतीला शेतकऱ्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण करेल का आणि करेल तर किती दिवसामध्ये पूर्ण करेल, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या योजना दूत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.